श्रीरामपूर शहरातील संगमनेर रोडवर काल रात्री 10 वाजेच्या सुमारास एका मद्यधुंद तरुणाने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या प्रवाशी वाहतूक रिक्षांना जोरदार धडक दिली. सुदैवाने या रिक्षांमध्ये त्यावेळी कोणीही प्रवासी नसल्याने मोठी जीवितहानी टळली. मात्र या अपघातामुळे दोन्ही रिक्षांचे मोठे नुकसान झाले आहे. विशेष म्हणजे हा मद्यधुंद तरुण शहरातील एका प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञांचा मुलगा असल्याची माहिती समोर आली असून यामुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेल्या माहितीनुसार रात्री 10 वाजेच्या सुमारास एका भरधाव वेगात असलेल्या MH 17 CM 1515 क्रमांकाच्या हॅरियर गाडीवरील चालकाचा ताबा सुटला. दारूच्या नशेत असलेल्या या चालकाने थेट रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या दोन प्रवाशी रिक्षांना धडक दिली. या जोरदार धडकेत दोन्ही रिक्षा अक्षरशः चक्काचूर झाल्या. अपघाताचा आवाज ऐकून परिसरातील नागरिक तात्काळ घटनास्थळी जमा झाले. अपघाताची माहिती मिळताच श्रीरामपूर शहर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पाहणी केली असता त्यांना अपघात करणारा चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याचे दिसून आले. दरम्यान त्याची ओळख पटताच आणि पोलिसांना पुढील कारवाई करण्यापूर्वीच या डॉक्टर पुत्राने घटनास्थळावरून पळ काढला. आता या प्रकरणी गुन्हा दाखल होतो की नाही याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. ओळख पटल्यामुळे आणि शहरातील प्रतिष्ठित डॉक्टरचा मुलगा असल्यामुळे पोलिसांवर गुन्हा दाखल न करण्यासाठी दबाव येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र कायदा सर्वांसाठी समान असतो हे Shrirampur police सिद्ध करतील का, असा प्रश्न आता शहरातील नागरिक विचारत आहेत. या ड्रिंक अँड ड्राईव्हच्या घटनेतील मद्यधुंद डॉक्टर पुत्रावर कठोर कारवाई करावी होणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.